ए जबो कालू पडशील कालू.
गाईज, उशी भेटली आम्हाला. तो आहे ना. शेट. Good morning guys. View आमच्या बाल्कनीमधला. मक्याची शेती आहे. पाऊस पण पडतोय थोडा थोडा. सकाळी थांबलेला, आता परत चालू झाला. आता आम्ही जाणार आहेत मॅप्रोला.
काय लावायला काय?
गाईज, आता आम्ही चाललोय गो कार्टिंग करायला. तो उभा आहे. मम्मी पप्पा पण काल काल पण बसले. काल मी नव्हतो बसलो, ती वेगळी होती. डॅशिंग का डान्सिंग का ते बोलताना त्या होता. आता गो कार्टिंग. आपण सिंगल सिंगल, हे डबल डबल.
सिंगल सिंगल चालतो ना.
किती काय पैसे काय रेट?
हम्म माझे गॉगल दादा, गॉगल पाहिजे म्हणा.
राहू बरोबर यांचं.
नाही येणार
हा, चालेल.
मला घ्यायचे गाडीमध्ये.
मी काय म्हणतो, जे चालवलं त्यावर चालवता येतं बरं. तो माझी विचार होता तिथे चालवता येतं का?
फोर व्हीलर तर येतं ना चालवता.
हा, मग ते मग ते सांगलं, मग चालवता येतं बरं.
तसाच आहे ना फोर व्हीलर सारखा.
हा.
तर आम्हाला पण डिकिनशी घेऊन येऊ.
सो गाईज, आता आम्ही महाबळेश्वरमध्ये गो कार्टिंगला आलोय. गो कार्टिंग चालू आहे. खूप मजा येते गो कार्टिंग. काय?
आमचं झालं बघून माझा आणि अनिकेत. आता मम्मी पप्पा चालले आणि दादा वहिनी गेले. ते येते ना, आता दाखवतो तुम्हाला. कारते तू सरळ काढ, मी ब्लॉग मध्ये घेते. अगे कधी आल? आली आली.
आलो आलो गे जोरात रेलते रेलते जोरात.
आम्ही आलो मॅप्रोला, इथं प्री टेस्टिंग करताना. का फुकाटचा का?
मॅडम आहे रॅपर.
कोकम सरबत एक का दोन बस होईल ना? एक आहे ना घरी ती
या कुठला आहे मॅप्रो?
स्ट्रॉबेरीच. तो नको, कोकमचा पिताना रात कधी लागला तर
या माफ करता का? मॅप्रो यावाच लागेल.
<laughs> सगळीकडे यावंच लागल घरी. चल
ए इकडे हे कुठला कुठला बाय
तो बघ नाही, हा एक बस झाला.
तुम्हाला कुठला आवडला?
मगाशी कुकीज पाहिजे, कुकीज पाहिजे.
कुठले
चार वेगवेगळे त्याचं कोणते घालते आता?
ते एक आले असतील चॉकलेट ये. हा येत होतं चॉकोवाला असतील ते. नाही, एक कोकम आहे ते नव्हतं.
चॉकलेट्स नाही,
ते तिथं आहेत ते चॉको चिप्स आहेत त्याच्यात.
हे ओट्स मध्ये ते चॉकलेट ओट्स मध्ये,
ते
ओट्स वाले आहेत का ते?
हा ओट्स मध्ये, ओट्स आणि जॅगरी मध्ये चॉकलेट चिप्स.
जॅगरीवाले
बघ तिकडे असतील, बघ तिकडे होते बघ.
बघा असं बघा, असं बघा. नाही हे सेमच आहे बघा, मागून बघा, मागून तुम्ही टेस्ट
तेच आहेत ना?
हा मग येत आहे वाटतं.
केलं तर हेच आहे.
हा येत.
आणि हेच चॉकलेट चिप असतात.
कोण कोण बनवायला
कुठला आहे तो?
दोन घेतले की दोन.
किती आहे? एकशे सतरा सतरा
Two ninety seven.
Three hundred ninety seven. म्हणजे मी कुठला आणलेला आहे बघ.
बाप चांगला आहे पण
दोन घे.
दोन घेतल्यावर एक फ्री भेटल यो.
कोण आणले? किती आहे तो?
पण यो सस्ता असेल यो.
किती वीस रुपयावाला असेल.
नाही, एकशे सतरा.
ए माग असतं ते. अरे मी नाही आलं, ती मस्त पिवलीवाली ती बघ ती. पुढे पुढे
तो एक बस ना. सगळे आतमध्ये शॉपिंग करतात.
का रे, इथं काहीतरी आहे, आवाज येतोय माग काहीतरी आहे. वरती फोटो काढले तर खालती आले, जिथं फूड कोर्ट नाही. आता इथं फोटो काढतो यांचं. हे फोटो काढायला पोच देऊ बस. काढलं फोटो, आता व्हिडिओ करते. काढलं. तर चाललो आम्ही वरती. काउंटर आहे सगळं. बघू काय खायचं असलं तर खाऊ आणि नंतर वरती वरती जायचंय ना. तिथून आहे ना रस्ता त्याला, तिथून हा पायऱ्यांचा आहे रस्ता आहे तो.
आपले का?
हा गाईज, उशी भेटली आम्हाला.
गाईस, आम्ही भरपूर शॉपिंग केली मॅप्रोला.
<laughs> उशी भेटली मॅप्रोची. आणि ही दोघं इथे आहेत.
एक
पिलो घ्या आपला, चल. शॉपिंग केली आणि आपण आता मम्मी बाबा परत चला परत आला भेटली तरी परत टेस्ट करायचं.
थोडी बॉडी
चिप्स नको ना, केले फिलिंग. काय बोलला तो? नको दे रे,
<laughs>
तवा मागाच्या टेस्ट करून बघितलं तर नको नको. तिला रन पडला तर पाऊस टाकला. बिस्किट घे. हम्म. डब्बा ना.
ना
यही है मौसी. बिस्किट ये नको ना.
किसी को देना है ना तेरे को.
टेस्ट घेतले मगाशी. अरे टेस्ट कर, टेस्ट घेतले. अजून पाहिजे. अजून एक डब्बा आहे. हाच आहे. योच आहे तो. हो दे ना. लाईन फक्त असेल तर बरी आहे, खपलं असेल तर योच खाला आपण आता. मला नाही माहिती.
घ्यायचा का?
एक घेतले, एक घ्यायचं असेल तर घे. एक घेतला आधीच.
बिस्किट आते ना बस.
मग उलटा कर, उलटा कर. हे बघ, अरे उलटा तसं नाही. इथं बघ, इथं बघ.
त्यांचा बिल नसेल झालं तिथे ठेवू, परत जाऊ. कोण एवढा लाईन उभा राहील? क्लासिक वाला मागं पण घालता, आम्ही आलतो ना पोरांच्या वाटी, तोच घालता.
तो त्याचा फोटो बघायला लागेल माझ्याकडे आहे, माझ्या गोष्ट बघायला लागेल.
हा. तो काय काय नाव आहे त्याचा?
हा, तर तो साडेतीनशे रुपये.
तिथं असल.
कोपऱ्याला आहे. Fresh strawberry cream with ice cream.
Counter आहे.
मग
सँडविच मागवले.
बघा, ऐक ना, बघतो.
यो आला इथे.
हा.
तुमचा तो आहे ना?
चेच.
मी हा घेतो.
हम्म.
तुम्ही काय खाल्ला आता? सँडविच खाला का यो खाला? कसं आहे?
सँडविच मस्त आहे.
चांगलं आहे.
मस्त आहे, एक नंबर आहे.
चालत नाही अजून.
यो पण खाऊन दाखव. यो तुम्ही तुम्ही घाल दिलाय ना, यो तुम्ही घाला ना इथून.
समजा ना पप्पाला. हा, इथून नाही आला. क्रीम आहे ते काय अजून आतमध्ये आतमध्ये स्ट्रॉबेरी
हे बघ, क्रीम, आईस्क्रीम, strawberry आणि त्याची स्ट्रॉबेरी क्रीम, व्हिप्ड क्रीम सगळं आहे.
नाही, हा ते पण आहे.
या क्रीम आहे, आईस्क्रीम आहे, स्ट्रॉबेरी आहे, खायला या सर्वांनी यावंच लागतंय मॅप्रोमध्ये.
यावंच लागतंय.
<laughs> काका, आता आमची शॉपिंग झालेली आहे.
खाऊ का आता? घेतला नाही, तो तो बॉल फेकायचा ना.
बॉक्स घेऊन
बॉल चालू चॉकलेट का एका
आता हे काय करताना डिस्कस काय केलं त्या, मग नंतर आम्ही जाऊ.
बाहेर येतो तो.
धुका बघा किती पडले. फोन मध्ये समजतच नाही तसं, फोन मध्ये समजतच नाही, खरोखर मध्ये भारी वाटतंय. ही गेम आहे, तर खेळून बघते. दोन बॉल याच्यान गेलो तर जिंकलो.
स्पिन मार.
शेट, काही ना भेटला.
स्पीड नको, एकदम हलक्या हाताने जाऊन दे.
हलके एवढी लांब.
मग त्याच्या पुढे हात नाही जायचा, लाल लाईनच्या पुढे हात नाही जाऊन द्यायचा ना, म्हणून.
या या आता या पुढे आला, तिकडून गेला असता आरामात.
मग मग कसं राहील तो नाही राहणार.
शे
पहिला बॉल पण असाच टाकायचा होता, मी तेच बोललो, हळू जेवढं टाकाल तर तो आतमध्ये राहत, फोर्सली पुढे गेला की तो
या ना एक चान्स मग.
एक एक
अजून एक चान्स.
चान्स नाही.
तुमचं
दीडशे रुपयाला गेम आहे.
ऍड होईल.
दादू.
इथे गेमिंग झोन बनवले, तिथं फलेरो लूट आहे एक, असं बांधतात पण झाली. आता बघा एक पोऱ्या जाणार. मला नाही आहे ना. हा
किती बारीक पोरं आहेत बघ, तिला जायचे.
मोठ्यांचा त्याच्या त्याच्या घेतील ना, याच्या घेतील ना, याच्या
हा नाही ना बोलतो, एवढी बारीक पोरं आहेत. कशात? हा त्याने बघू चल.
तिथं पण होता ना, तिथं बघू थांबा.
चॉकलेट
तो तोंडाने टाकायचा असा आणि नंतर बाकीचं असा असं
चॉकलेट चॉकलेट भेटत
लगेच उचलताना. अरे असं काय डोली मारू.
काहीच फायदा नाही त्यातलं.
मज्जा ही मज्जा. चल ना त्याच्या ओय वरती काय आहे?
तोच हॉटेल आहे तो, तिकडचा तिकडचा म्हणजे काय फायदा नाही, सेम आहे.
सेमच आहे. मग इथं का नाही गेलो आपण?
काय इकडे काय व्ह्यू आहे का बिल्डिंग मध्ये घुसतो तू पण तिकडे जरा आहे ना ओपन एरिया आहे तो.
इथं का नाही गेलो? चलो चले. असं एकला
हे जबो कालू पडशील, कालू
जास्त नको घेतो, विन निघाल मधून येते. जास्त ओढू नका, जास्त
कालून निघतील.
खाली पडतील, इथून खाली पडतील.
कालची बघ, कालची पकड, कालची पकड, कालची पकड. ये बाहेर बाहेर पहिले पहिले बाहेर झाली. हा
आहे बरी झालं.
अरे इकडे ना ते जाळीचे याचे नको वाढू.
नाही ते पडलेलं देतील ना.
वेगवेगळे.
बघू शकता तुम्ही आमची जम्बो लय एकशे वन नाईन्टी म्हणजे दोनशे रुपये एट म्हणजे दोनशे दोनशे रुपये दोनशे रुपये पकडा.
आहे
त्यामध्ये किती चॉकलेट येतील ते आपण पकडायचे टॉपमध्ये.
तुला लय आल्या
मग
तर जम्बो आमचे एवढे चॉकलेट काढलेले आहेत.
झोला वन पीस लॉंग.
आहे काहीतरी कला आहे, बुद्धी नाही पण काहीतरी कला आहे आमच्या जम्बोच्यात.
सहाशे वीस ग्राम झाले.
आता वहिनी चालले. तोंड तोंडावं लागतात. हा तेच. मान वरती का मान? डोला बंद कर.
आलं आलं बरीच आलं आलं बरीच. ए इकडे ये.
पिशवी पिशवी आपली.
पडले का? पडले का?
ठीक आहे, इथं तर आम्ही आल्या मॅप्रोशी बाहेर निघलो.
कुठे
मॅप्रो स्ट्रॉबेरी घ्यायला चाललो.
ठीक आहे, तेच आहे रे. हात जरा बरा वाटतं.
गाजरा वागतं.
हे काढला आहे, कुठला पाहिजे? हे काढला.
आता आम्ही निघलो महाबळेश्वरशी मॅप्रोशी. आता जाऊ पुढं कुठे चालेल यांच्या इथे घरी
काय घेतली तर
असले
मग
काचाची कुठली बॉटल आहे? नाही काचाची.
धुका धुका झालाय. कुठे सांग ना.
सांग बघायला लागेल कुठे आहे इथं काय दिसत
कराड कराड.
कराड. आता कराडला आहेत आम्ही, नाश्ता करत आता.
आता आम्ही कराडला आहे. आता आमचे भजी येणार आहे.
साताऱ्यामध्येच आहे.
आता आम्ही वडा आता मी वडापाव खायला, आता भजी येणार आहे.
खावत लागतं.
बस झाला, त्या खावंच लागतंय नुसतं.
फलटणला आहे का फलटण बाप्पा मग तिकडे तिकडे आहे, खावत लागतं का?
हा, पलटण मध्ये आता आम्ही नाश्ता करायला थांबले.
फलटणमध्ये फलटण. ते एक कॉपी पण आणा.
चाय आणि वडापाव घ्यायचे,
हा ती बाबा एक कॉपी आहे. चहा पण लागेल ना मग चहा
ही भजी
भजी खाता.
जाऊ दे त्यांना खाऊ दे.
मग नाश्ता करून जाऊ पुढच्या रूटवर. रस्ते मग आमच्या इथं पोचल्यावर जाऊ मग घरी.
इथे सिटिंग अरेंजमेंट आहे. आम्ही खालीच बस. मेन्यू ते त्या साईडला टेबल पण आहेत, त्या साईडला आम्ही खाली बसलोय, मांडे घालून.
मिक्स करून लावलं
आम्ही थाली मागवणार एक थाली आम्ही दोघ जण बोललो, एक एक म्हणजे एक दोघांकडून. त्यांचा नियम असतोय एक थाली एक एक जण खाऊ शकतो, दोघां वाटायची नाही, एकानेच खायची.
ऑर्डर मी ऑर्डर
म्हणून आम्ही कॅन्सल केला आणि बाकी दुसरा आयटम मागवला. असंच आम्ही स्नॅप काढासाठी थाली बनवलेली. हे घेऊ शकतोस आता. उचल उचल.
गाईज, आम्ही आता हॉटेल सातबारामध्ये आलो जेवायला. तुम्हाला मी इतकं सांगतो, परत येऊ नका.
फोन जाऊ.
एवढा घाण जेवायला होता ना. त्यांच्याच हॉटेलच्या बाहेर त्यांच्या हॉटेलबद्दल बोलते मी. याच्यापेक्षा भारी ना आमचे मॅगडीच्या बाहेर ना ते लागतं स्टॉल, तिथं भारी भेटतो उलट. काय पाहिजे इथं पैसे कमवायचं. येऊ नका परत. काय रिव्ह्यू द्या गाईज.
काय एक- एकदम पकाव आलं, एकदम पकाव, पकाव.
डबल येऊ नका. परत येऊ नका.
आणि इथे मेन गोष्ट, हॉटेल मला माणसं ना कामगार भैया सगळं.
हा, नाव सातबारा, नाव सगळं पाहिजे काही ना चांगला का चिकन घाला घाशाला काय खकरा झालं माझे आपला.
कामगार कामगार भैया. पकाव.
आता चाललो घरी. किती वाजतील काय माहिती. चल, तो गेला का? हा, गेला.